उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज परभणी शहरातील पंचशील नगर येथे जनविश्वास कार्यालयाचे उद्घाटन शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा नंदाताई राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना व विविध योजनेचा लाभ दिला जात आहे. त्या योजनेचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे जनविश्वास कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. आज करण्यात आलेल्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष नंदा राठोड, जनविश्वास कार्यालयाचे आयोजक मुमताज शेख, रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्ष रेणुका ढगे गाडे, सुमन साळवे, जयश्री पुंडगे, शेख समीना, तस्लीम शेख, रोशन पठाण आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व महिला राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे शुभेच्छा देते. मुख्यमंत्री मला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ लाभ आज सगळ्यांनी घेतलेला आहे. आज माझ्या नेतृत्वाखाली आमचे शहर उपाध्यक्ष मुमताज शेख यांनी आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याचं उद्घाटन केलेलं आहे आणि प्रत्येक पा प्रभागात जाऊन आम्ही हे कार्यक्रम राबविणार आहोत. या कार्यक्रमा या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावं आणि याच्यामध्ये मुलांनासुद्धा शिक्षण मोफत दिलेलं आहे. सरकारचे सगळ्यांना मी आभार मानते की याला याचं जनतेला मी विनंती करते की याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा.
मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे कार्यक्रम राबवण्यात आला आहे. या योजनाच्या अंतर्गत राशन दुकान, माझी लाडकी बहीण योजना, बालसंगोपन आणि अंगणवाडी, नवीन अंगणवाडी स्थापन करणे, जे दादाचे उद्देश आहेत, आम्ही ह्या सगळे इथं नगरमध्ये पुरवू. आम्ही आणि सगळ्या गल्लीचा आम्ही सर्वे करून सगळ्या मुस्लिम महिलांचे अर्ज भरून घेण्यात येईल. अजित भैया एकच वादा.